फरकाने किंबहुना पुढे आहे. मात्र जोरदार रस्सीखेच जी आहे ती काँग्रेस आणि भाजप कोल्हापूरमध्ये बघायला मिळते. जळगावमध्ये शिंदेच्या शिवसेनेने खाता उघडलंय. अनिता भाकर जिंकलेल्या आहेत. जळगाव या ठिकाणची आपल्याला अपडेट येते. प्रभाग क्रमांक 2 मुंबईतली अपडेट, तेजस्वी घोसाळकर आघाडीवर. तर पुण्यामध्ये प्रशांत जगताप जे मगाशी पिछाडीवर होते 550 मतांनी आघाडी घेतली आहे.
हो,
लातूरमध्ये भाजप 4 जागी आघाडीवर, काँग्रेस 4 जागी. त्यामुळे लातूर आणि त्यासोबतच अन्य ठिकाणी देखील भाजप आणि काँग्रेस अतिशय चुरशीची लढाई. तर पिंपरी चिंचवड भाजप 31 जागी आघाडीवर. पिंपरी चिंचवडमध्ये मात्र भाजपने जोरदार मुसंडी मारलेली दिसते. 31 ठिकाणी भाजप आघाडीवर. तर जळगावमध्ये शिंदेच्या शिवसेनेने खाता उघडलंय.
पुण्यामध्ये भाजप 37 ठिकाणी आघाडीवरती आहे, तर पिंपरी चिंचवडमध्ये 31 जागांवरती भाजपची सध्याची तिथे सत्ता आहे. ती सत्ता भाजप राखणार का हा एक सवाल असताना कोल्हापूरमध्ये सुद्धा भाजप 22, काँग्रेस 26 अशी आघाडी आपल्याला पाहायला मिळते. इथे महायुती एकत्र आलेली होती काँग्रेसच्या विरोधात लढण्यासाठी आणि त्यामुळे पुण्यात भाजप 42 जागांवरती आता आघाडीवर गेलेला आहे. आणि तू मगाशी उल्लेख केलास की पिंपरी चिंचवडमध्ये जवळपास 31 ते 32 जागांची भाजपची आघाडी आहे. मुंबईचं काय चित्र आहे? मुंबईमध्ये भाजप 14 जागी आघाडी घेत आहे, शिवसेना 11 जागी आघाडी घेतलेली आहे, ठाकरेंची शिवसेना 9, मनसे 7. पनवेलमध्ये ठाकरे 1, शेकाप 2, तर काँग्रेस एका ठिकाणी विजयी झालाय. मला वाटतं आपण ढोल ताशांना जरा बोलवूयात.
ढोलताशांचा गजर करूया. भारतीकडे पण काहीतरी अपडेट. तर ढोलताशे वाजलेले आहेत, काही ठिकाणचे निकाल समोर आले आहेत.
हा कशासाठी होता?
भारती सांगेल.
आणखीन एक महापालिका आपल्याला क्लिअर होताना दिसते, ती आहे जळगाव महापालिका. जळगाव महापालिकेमध्ये 40 जागी आत्ता भाजपचे उमेदवार आघाडीवर आहेत. त्यांचा मॅजिक फिगर 38 आहे आणि आता 40 जागी आघाडीवर, त्यामुळे सत्ता येताना दिसते आपल्याला. अर्थात हे कल आहे, थोड्या वेळात निकाल स्पष्ट होणारच आहे. मात्र आणखीन एक महापालिका क्लिअर झालेली आपल्याला दिसते.
खरं आहे, त्याच्यामुळे मगाशी 2 महापालिकांचं चित्र समोर आलेलं होतं आणि आता तिसरी महापालिका जळगाव भाजपने जोरदार मुसंडी मारली. तर कोल्हापूर मात्र पुन्हा एकदा फाईट बघायला मिळते. भाजप 22, काँग्रेस 26. जळगाव भाजप 40, शिवसेना 17. जळगावमध्ये भाजप थेट मुसंडी मारते, तर कोल्हापूरमध्ये मात्र नेक अँड नेक फाईट, अतिशय चुरशीची लढाई. भिवंडी कोणार्क विकास आघाडीचे 4 जण विजयी, तर इतर ठिकाणी मात्र चित्र बदलताना दिसतंय. मुंबईतलं चित्र ज्ञानदा पुन्हा एकदा आकडेवारी बदलते. 14, 11, 9, 7. मनसे 7 ठिकाणी, ठाकरे 9 ठिकाणी, भाजप 14, शिवसेना 11, काँग्रेस 4, राष्ट्रवादी ajit pawar पक्ष एक ठिकाणी आघाडी घेताना दिसतो आणि इतर 0.
हो
सध्याची स्थिती 46 ठिकाणचे वॉर्ड्स आता समोर आलेले आहेत.
अश्विनी, मोठ्या स्क्रीनवरती अपडेट सांगूयात.
पनवेल पनवेलची अपडेट आपण देऊया.
की पनवेलमध्ये आणि नवी मुंबईमध्ये काय होत आहे. भाजप आणि शिंदेच्या शिवसेनेमध्ये काटेकी टक्कर पनवेलमध्ये आणि नवी मुंबईमध्ये आपल्याला पाहायला मिळते. पनवेल नाही म्हणता येणार, नवी मुंबई म्हणायला लागेल, कारण शिंदे विरुद्ध नाईक असं शाब्दिक वाद, शाब्दिक युद्ध बरंच रंगलेलं होतं आणि अपडेट काय आहेत हे तर अर्थात आपण जाणून घेणार आहोत. पण कोल्हापूरमध्ये जसं तू मगाशी उल्लेख केला तसं अगदी नेक टू नेक फाईट पाहायला मिळते. भाजप 22 आणि काँग्रेस 26 अशी कोल्हापूरमधली सध्याची परिस्थिती आहे. जळगावमध्ये जी महानगरपालिका ही गिरीश महाजन यांच्यासाठी विशेष महत्वाची, तर जळगावमध्ये सुद्धा भाजपची आघाडी आपल्याला पाहायला मिळते. भिवंडीमध्ये कोणार्क विकास आघाडीचे 4 जण विजयी झालेले आहेत. बरेच निकाल आतापर्यंत समोर आले आहेत. भाजपनं कोल्हापूरमध्ये जोरदार मुसंडी मारत काँग्रेसच्या जवळ जाण्याचा प्रयत्न केला. भाजप 22, काँग्रेस 26 अशी सध्याची परिस्थिती आहे. कोल्हापूरचं चित्र सुद्धा आपण पाहतोय. भाजप 22, शिवसेना 9, राष्ट्रवादी 3, काँग्रेस 26 आणि ठाकरे 2 असं सध्याचं कोल्हापूरचं चित्र आहे. सतेज पाटील यांनी एक प्रकारे कोल्हापूरसाठी एक हाती ही निवडणूक लढवली. अगदी प्रचारापासून ते उमेदवारांच्या निवडीपर्यंत. लोकसभेच्या वेळेला कोल्हापुरातलं वारं फिरलं होतं आणि लोकसभेला महाविकास आघाडीचे उमेदवार छत्रपती शाहू महाराज तिथून खासदार बनले आणि आता महापालिकेची निवडणूक सुद्धा काँग्रेसनं तितकीच प्रतिष्ठेची केली. कल्याण डोंबिवलीमध्ये भाजप 19, शिंदेची शिवसेना 10, तर मनसे 4 जागांवरती आघाडीवर असल्याचं चित्र आपल्याला पाहायला मिळतंय. कल्याण डोंबिवलीमध्ये सुद्धा भाजप आणि शिवसेना यांच्यात मैत्रीपूर्ण लढती तर आहेत, पण युती म्हणून एक प्रकारे ही मंडळी तिथे लढत नाहीयेत. कोल्हापुरात भाजप 22, काँग्रेस 26. मुंबईचं चित्र पुन्हा एकदा पाहूयात. मुंबईत 46 जागांवरतीच मतमोजणी होते आहे. त्यामुळे पुन्हा एकदा ABP माझाच्या प्रेक्षकांना आपण सांगूया की तुम्हाला असं वाटू शकतं की मुंबईचे आकडे हे ABP माझावरती इतके कमी का दिसतात, त्याला कारण हे आहे की खरी गोष्ट अशी आहे की इतर ठिकाणचे आकडे हे फुगवलेले आकडे आहेत. 46 जागांचीच मतमोजणी सुरू असताना 46 पेक्षा जास्त आकडा अर्थात टॅलीचा असू शकत नाही. भाजप 14, शिवसेना 11, ठाकरे 9, मनसे 7 आणि काँग्रेस 4. मुंबईचं चित्र म्हणजे महायुती 25 आणि ठाकरे आणि शरदचंद्र पवार 16.
खरंय, त्यामुळे ठिकठिकाणचं चित्र आता हळूहळू क्लिअर व्हायला लागलंय. मगाशी 2 ते 3 महापालिकांचं चित्र क्लिअर झालेलं होतं, मात्र कोल्हापूर आणि नवी मुंबई या दोन महापालिका ज्ञानदा अशा आहेत की जिकडे खूप
मुंबईचा पहिला निकाल हाती आलाय.
ते ढोलताशे मुंबईच्या पहिल्या निकालासाठी वाजले आणि मुंबईचा पहिला निकाल हा कुणाच्या बाजूने आहे तर तो काँग्रेसच्या बाजूने आहे.
काँग्रेसच्या बाजूने जातोय. खरंय, ज्या काँग्रेसबद्दल ज्ञानदा म्हटलं जात होतं की फार काही रोल प्ले करणार नाही काँग्रेस मुंबईमध्ये, पण पहिला निकाल तर त्यांच्या बाजूने गेलाय.
आशा काळे. हा,
बघावं लागेल आता त्यांची आकडेवारी किती पुढे जाते. मात्र मुंबईचा पहिला निकाल प्रभाग क्रमांक 183 काँग्रेसच्या उमेदवार जिंकल्यात आशा काळे. नागपूर पहिल्या कलांमध्ये भाजपने बहुमताचा आकडा गाठलाय. नागपूरची अपडेट. पनवेल ठाकरेंच्या खात्यात 1, शेकाप 2, काँग्रेस एका ठिकाणी विजयी. तर आता आकडेवारी पुन्हा एकदा समोर येते. मुंबईतला 85 ठिकाणचे कल समोर येतात. 85, भाजपा 35, शिवसेना 12, त्यामुळे एकूण टोटल होते 47. ठाकरे 20, मनसे 6, 47 26 आणि काँग्रेस 5. मुंबईच्या 85 जागांचे कल आता हाती येताना दिसत आहेत. भाजप सर्वाधिक 35 जागी आघाडीवर. तर नागपूर पहिल्या कलांमध्ये भाजपने बहुमताचा आकडा गाठलेला आहे. ज्ञानदा,
तर मुंबई पाठोपाठ नागपूरमध्ये सुद्धा भाजपसाठी तुलनेनं चांगली परिस्थिती आहे कलांच्या बाबतीत असं आपण म्हणूया. बहुमताचा आकडा तर नागपूरमध्ये भाजपनं गाठलाय, पण दुसरीकडे मुंबई सुद्धा फेवरमध्ये दिसतंय. भाजप 35 जागांवरती आघाडी घेतानाचं चित्र आहे आणि शिंदेची शिवसेना 12 जागांवरती, ठाकरे 20 जागांवरती आघाडी घेतात 85 पैकी, मनसेची आघाडी 6 जागांची आहे, काँग्रेसची आघाडी ही 5 जागांची आहे. तर सध्याचे जे कल अश्विन 85 जागांचे समोर आले त्यानुसार महायुती ही अर्थातच जास्त स्ट्रॉंग पाहायला मिळते आहे ठाकरे बंधूंच्या तुलनेमध्ये. 85 पैकी 35 जागांवरती भाजपची आघाडी, 12 जागांवरती शिवसेनेची आघाडी, शिंदेच्या शिवसेनेची आघाडी आहे. 47 आणि 26 असं मुंबईचं सध्याचं चित्र आहे 85 जागांचा विचार करता.
खरंय, त्यामुळे फरक पुन्हा एकदा वाढताना दिसतो आपल्याला. तर जळगावमध्ये गुलाबराव देवकरांचे पुत्र प्रफुल्ल देवकर हे जिंकलेले आहेत जळगावमधला निकाल. तर तिकडे नवी मुंबईत मात्र शिंदे आणि भाजप खूपच काटेकी टक्कर. अकोल्यामध्ये भाजप प्रणित युतीची बहुमताकडे वाटचाल. अकोल्यामध्ये देखील भाजपला मोठं यश मिळताना दिसतंय. पिंपरी चिंचवड भाजप 31 जागांवर आघाडीवर, जिकडे अजित पवारांनी खूप ताकद लावली होती भाजप आघाडीवर. नागपूर पहिल्या कलांमध्ये भाजपने बहुमताचा आकडा गाठलेला आहे. पनवेल भाजपचे 4 उमेदवार विजयी, त्यामुळे ठिकठिकाणी भाजपने ही जोरदार आघाडी घेतलेली दिसते. जळगावात गुलाबराव देवकरांचे पुत्र प्रफुल्ल देवकर हे जिंकलेले आहेत. तर मुंबईमधला आकडेवारी आता समोर येते, आपण त्यानुसार जाऊया. मुंबईमध्ये 35-12, भाजप 35, शिवसेना 12, राष्ट्रवादी 0, काँग्रेस 5, राष्ट्रवादी sharad pawar पक्ष 0, ठाकरे 20 आणि मनसे 6 अशी सध्याची स्थिती आहे. त्यामुळे इतरांच्या खात्यात जात आहेत 7 जागा, 85 कल सध्याच्या घडीला समोर येत आहेत, ज्याच्यामध्ये अर्थातच 47 कल युतीच्या बाजूने जात आहेत. जळगावात गुलाबराव देवकरांचे पुत्र जिंकलेले आहेत. तर नवी मुंबईत भाजप आणि शिंदेची शिवसेना यांच्यामध्ये अतिशय चुरशीची लढाई. जळगावातला निकाल समोर येतोय, भाजपचे नितीन सपके जिंकलेले आहेत. नागपूर पहिल्या कलांमध्ये भाजपने बहुमताचा आकडा गाठलाय. मुंबईत सर्वाधिक 85 जागांपैकी 35 जागी भाजपने आघाडी घेतली.
नागपूर महानगरपालिकेवरती हे अर्थातच भाजपची सत्ता राहिलेली आहे आणि आता सुद्धा भाजपची जोरदार मुसंडी ही नागपूरमध्ये पाहायला मिळते. मुंबईमध्ये काँग्रेस 5 तर अपक्ष 7 जागांवरती आघाडीवर असल्याचं चित्र आहे. मुंबईच्या 85 जागांचे कल हाती आलेले आहेत. कल्याण डोंबिवली जी अतिशय इंटरेस्टिंग महानगरपालिका बनली, बिनविरोध पॅटर्नमुळे भाजपचे 26 उमेदवार हे आघाडीवर आहेत. एकनाथ शिंदेच्या शिवसेनेचे 15 उमेदवार आघाडीवरती आहेत. uddhav thackeray सरप्राइझिंगली एकाही जागेवरती आघाडी मिळवू शकत नाहीयेत, पण मनसे मात्र 5 जागांवरती आघाडीवर आहे. केडीएमसी मध्ये मुंबईच्या प्रभाग क्रमांक 183 राहुल शेवाळे यांच्या ज्या वहिनी आहेत त्या तिथून आघाडीवर असल्याचे चित्र आहे.
वहिनी.
जिंकलेल्या त्या पिछाडीवर असल्याचे चित्र आहे. पहिल्या कलांमध्ये भाजपनं बहुमताचा आकडा हा नागपूरमध्ये गाठलेला आहे. जळगावमध्ये गुलाबराव देवकरांचे पुत्र प्रफुल्ल देवकर हे विजयी झाल्याचे चित्र पाहायला मिळतंय. भाजप आणि शिंदेची शिवसेना 27 जागांवरती नवी मुंबईत आघाडीवरती आहे. मुंबईच्या 85 जागांचे जे कल येतात त्यानुसार भाजप सर्वाधिक 35 जागांवर आघाडीवर आहे, ठाकरे 20 आणि मनसे.